आयुष्य हे नेहमी साधं सरळ नसतं. बाहेरून जेवढी सोपी आणि आनंदी आपली लाईफ दिसते, तेवढं सोपं आतून नसतं सगळं. आपल्यापैकी बरेच लोक हेच विचार करतात की सगळं आयुष्य स्मूथली जाईल, सगळं काही परफेक्ट होईल. पण खरं तर हे आहे की खरी आयुष्याची शिकवण आपल्याला तेव्हा मिळते जेव्हा आपल्या लाईफचा टफ टाईम असतो, ज्यावेळी आपल्या आयुष्यात संकट येतं. सगळ्यांच्याच आयुष्यात असे क्षण येतात, त्यावेळी सगळं काही बिघडल्यासारखं वाटतं. आपण जेवढं कंट्रोलमध्ये गोष्टी ठेवायचा प्रयत्न करतो तेवढ्या कंट्रोलमध्ये त्या राहत नाहीत. कधीकधी काही गोष्टी आपल्या अपेक्षेच्या एकदम विरुद्धच होतात आणि त्याच वेळेला व्यक्ती स्वतःला समजतो, स्वतःमधल्या शक्तीला ओळखतो आणि शिकतो की कठीण परिस्थितीमध्ये कसं सामोरं जायचं. मी पण माझ्या आयुष्यात भरपूर चढ उतार पाहिले आहेत आणि त्यातूनच मी शिकले की परिस्थितीला समोरं कसं जायचं. कठीण वेळ माणसाच्या थिंक प्रोसेसला चेंज करतो. आज मी तुमच्यासोबत अशा गोष्टी शेअर करणार आहे ज्या प्रत्येकीला आयुष्यात कधी ना कधी उपयोगी येणार आहेत. या गोष्टींमधून तुम्ही हे शिकणार की संकटं येतात पण त्यांना घाबरायची नाही, तर त्यांच्याकडून शिकायची गरज असते. प्रत्येक ठोकर आपल्या आयुष्याची खरी किंमत समजवते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला शिका. नेहमी आपण आपली पूर्ण एनर्जी इतरांच्या कामात घालवतो आणि स्वतःसाठी वेळच काढत नाही. पण खरं तर स्वतःच्या शरीराची काळजी घेणं, स्वतःला खुश ठेवणं, स्वतःचा आत्मसन्मान जपणं ही आपली पहिली जबाबदारी आहे. मी स्वतः अनुभवले, जेव्हा मी आजारी पडले तेव्हा माझ्या फॅमिलीने मला मदत केली, पण प्रत्येकाच्याच नशिबात हे नसतं. कधीकधी परिस्थिती अशी असते की तुमच्या जवळपास कोणीच नसतं किंवा कोणाला तुमच्यासाठी तेवढा वेळ नसतो जेवढा तुम्हाला हवा आहे. त्यामुळे कोणाच्या तरी भरोशावर पूर्ण डिपेंड राहू नका की तो नेहमी तुमच्यासाठी असेल. तुमचा आनंद आणि तुमच्या गरजा यांची जबाबदारी तुम्ही स्वतः घ्या. वेळोवेळी आपल्या शरीर आणि मनाला आराम द्या. हीच सवय तुम्हाला मजबूत बनवते आणि पुढे येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी पण मदत करते. छोट्या छोट्या स्टेप्सने सुरुवात करा. योग्य जेवण, थोडी एक्सरसाइज आणि स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं, या सवयी तुम्हाला तुमचं आयुष्य सोपं आणि आनंदी करतात. लहानपणापासून आपल्याला हेच शिकवतात की पैसेच सगळं काही नाही आहे आणि हे खरं पण आहे, कारण पैसा माणुसकी, नातेसंबंध, ज्ञान या सगळ्यांची जागा कधीच नाही घेऊ शकत. पण जसं जसं वय वाढतं आणि आयुष्याचे चढउतार आपण बघतो ना, तेव्हा समजतं पैसा भलेही सगळं काही नाही आहे, पण महत्त्वाचा तर नक्कीच आहे. कारण कठीण परिस्थितीमध्ये म्हणजे जसं हॉस्पिटल आहे, मुलांचं शिक्षण आहे किंवा अचानक आलेला खर्च आहे, या सगळ्या जागी पैसाच सगळ्यात आधी कामाला येतो. कधीकधी जेव्हा आपला खिसा मोकळा असतो ना, तेव्हा खूप सारे लोक साथ सोडून जातात.
नात्यांची खरी पारख पण बऱ्याचदा पैशाची कमी आल्यावरच होते. हे लक्षात येतं की लोकांच्या नजरेत तुमची इज्जत आणि महत्त्व हे बऱ्याच प्रमाणात पैशांशी जोडलेलं असतं. त्यामुळे पैशाची किंमत करणं खूप महत्त्वाचं आहे. कमाई किती पण असो, त्यातून बचत करणं आणि खर्च करताना विचार करून करणं ही सवय आपण स्वतःला लावली पाहिजे. आपली छोटी छोटी सेव्हिंग्ज पण वेळेबरोबर आपल्याला खूप मोठी मदत करू शकते. पैसा आपल्याला आनंद विकत घेऊन देत नाही, पण तुमच्या डिफिकल्टीजला हलकं नक्की करते. आणि जेव्हा फायनान्शियल सिक्युरिटी आपल्याकडे असते ना, तेव्हा आयुष्य थोडं सोपं होतं. लाईफची एक खरी गोष्ट ही पण आहे की प्रत्येकजण तुमच्यासाठी उभं राहणार नाही. आपण नेहमी विचार करतो की आपले फ्रेंड्स, नातेवाईक, ओळखीचे लोक प्रत्येक चांगल्या वाईट वेळेत आपल्यासोबत असतात. पण जेव्हा खरंच वेळ येते तेव्हा हे लोक हळूहळू लांब होतात. कधीकधी तर आपण सगळ्यात जास्त ज्यांच्याकडून अपेक्षा ठेवलेली असते ना, तेच पाठ फिरवतात. हा अनुभव कधी ना कधी प्रत्येकाला येतो. अशा वेळी आपल्याला वाईट पण खूप वाटतं, कारण ज्यांना आपण एवढा जीव लावतो, ज्यांच्यावर एवढा विश्वास ठेवतो, तेच सोबत का उभे राहत नाही असं आपल्याला वाटतं. पण हीच वेळ आपल्याला शिकवते की अंधाधुंद विश्वास कोणावरही ठेवू नये. विश्वास ठेवा, पण ब्लाइंडली नाही तर मर्यादित. कोणावरही एवढं डिपेंड राहू नका की ते बाजूला गेले तर तुमची पूर्ण लाईफ वेगळी होईल. आपली ताकद आणि आपला सहारा फक्त देवाला समजा. तोच एक आहे जो कधीही आपल्याला हर्ट करणार नाही. त्याची साथ आपल्याला नेहमी असते. फक्त आपल्याला धैर्य आणि विश्वास ठेवायला लागतो. लोकांसोबत नाते जपा, प्रेम करा, पण डोळे बंद करून नाही तर डोळे उघडे ठेवून सजगपणे. त्यांच्यावर डिपेंड बनू नका, म्हणजे त्यांनी तुमची साथ सोडली तरीही तुम्ही ठामपणे उभे राहू शकाल. आपण स्त्रिया नेहमी मनाने जास्त विचार करतो. कोणी आपलं दुःख सांगायला आलं की आपण लगेच मेल्ट होतो आणि मदत करतो, खास करून पैशांच्या बाबतीत. आपण विचार करतो की आपण आता मदत करू, नंतर ते आपले पैसे रिटर्न करतील. पण कधीकधी काय होतं ना, ते पैसे परत येतच नाही. काही वेळा तर अशी वेळ येते की पैशांमुळे नातेसंबंधसुद्धा बिघडतात. ज्यांनी उधार घेतलेले असतात ना, ते आपल्याकडे दुर्लक्ष करतात आणि फोन उचलत नाही. मग हळूहळू आपल्या मनात कडूपणा येतो. त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे की पैशाच्या बाबतीत इमोशनल होऊन निर्णय घेऊ नका. जर कोणाला मदत करायचीच असेल तर तेवढीच करा जेवढे पैसे गेले तरी तुम्हाला फरक पडणार नाही. आपली सगळ्यांची सवय असते की सगळ्यांना खुश ठेवायचं, नातेवाईक, फॅमिली, फ्रेंड्स, आजूबाजूवाले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण हाच विचार करतो, कोण काय विचार करतो, कोणाला वाईट वाटलं तर नाही ना, कोणाला वाईट वाटणार तर नाही ना. पण खरं तर तुम्ही किती पण प्रयत्न करा, सगळ्यांना तुम्ही एकाच वेळी खुश नाही ठेवू शकत. आज कोणाला मदत केली तर तो खुश होईल, पण उद्या जर का त्याची अपेक्षा पूर्ण झाली नाही तर तो इकडे तिकडे आपल्याबद्दल बोलणारच.
ज्यांच्यासाठी आपण आपली झोप, आराम, मनशांती सगळं पणाला लावतो ना, तेच लोक बऱ्याच वेळा आपल्याला समजून घेत नाहीत. त्यांच्या नजरेत तुम्ही कितीही मेहनत करा ती कमीच असते. म्हणून खरा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा आपण माणसांना नाही तर देवाला खुश करण्याकडे लक्ष देऊ. देवाचे नियम खूप सोपे आहेत. खरं बोला, मेहनत करा, कोणाबद्दलही वाईट विचार करू नका आणि इतरांची मदत करा. जर तुम्ही एवढं केलं तर देव खुश होईल आणि जर देव खुश झाला ना तर लोक कितीही तुमच्या विरोधात असू दे, तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. लोकांची मतं बदलत असतात. आज तारीफ करतील, उद्या निंदा करतील, पण देवाची कृपा स्थिर असते. म्हणून आपल्या आयुष्याचे जे ध्येय आहे ते एकच ठेवा की मी आपले कर्म चांगले ठेवील. आयुष्यात सगळ्यात मोठी चूक आपण तेव्हा करतो जेव्हा आपण गप्प राहून सहन करतो. मग ते लग्नानंतरच्या गोष्टी असू दे, घरात असू दे, नातेवाईकांमध्ये असू दे किंवा नोकरीच्या ठिकाणी असू दे. सुरुवातीला आपण असा विचार करतो, जाऊ देत, कशाला उगाच वाद घालत बसायचा. पण यात शांततेचा समोरची व्यक्ती चुकीचा अर्थ काढते, आपल्याला कमजोर समजते. त्यांना वाटतं की आपल्याला काही बोललं तरी पण आपण सहनच करत बसू. नाती सांभाळणं महत्त्वाचं आहे, पण स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट घालवून नाही. जर का कोणी सारखंच तुम्हाला कमी दाखवत आहे, तुमच्या मेहनतीला छोटं दाखवत आहे, तुमच्या फिलिंग्सची कदर करत नाही आहे, तर तिथं बोलणं पण गरजेचं आहे. आपलं गप्प राहणं समोरच्याला आणखी प्रोत्साहन देण्यासारखं आहे. तिथे तुम्ही स्पष्टपणे बोललं पाहिजे की हे मला चालणार नाही. त्यामुळे तुमची डेअरिंग पण समोरच्याला दिसते आणि इन्सल्ट होण्यापासून पण तुम्ही वाचता. चुकीला चूक म्हणणं हे कधीच चुकीचं नसतं. लक्षात ठेवा, जर का तुम्ही स्वतःच्यासाठी उभे नाही राहिले ना तर कोणीही तुमच्यासाठी उभं राहणार नाही. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ एवढाच आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मग भेटू पुन्हा नवीन एका विषयाबरोबर. तोपर्यंत बाय.